या ठिकाणी माऊली पहिल्या अभंग म्हणतात की क्षणभर, पण लोकांचा गैरसमज होईल, पण शेवटच्या चरणामध्ये लगेच त्यांनी त्यांना क्षणभर काय म्हणायचंय की एकदा का एकदा का तुम्ही क्षणभर त्याच्यामध्ये लागले म्हणजे तर त्यांना माऊलींना पण माहिती आहे, यांना जर मी आता क्षणभर सांगितलं तर ते फक्त क्षणभरच असतील का? नाही ना. मग ते शेवटी सांगतात रिकामा अर्धघडी राहू नको, क्षणा क्षणाला विचार करायचा आहे. मग काय विचार करायचा आहे, कसला विचार करायचा आहे? मग तुकाराम महाराजांनी त्यासाठीच या ठिकाणी असं अभंगाचं म्हणजे तोच अभंग म्हणजे निवडलेला की बाबा का क्षणभर केला पाहिजे, विचार काय केला पाहिजे. संकल्पा विकल्पा घ्यावी तिळांजुळी, सुखे वनमाळी आठवावा, आणि तू नाही करी विचार, राही निरंतर समाधानी. एकनाथ महाराज पाटलांनी हा अभंग आपल्या सप्त्यामध्ये घेतला होता. राही निरंतर, मग समाधानी राहायचंय म्हणून विचार करायचा आहे. पण मला सांगा, समाधान समाधान म्हणजे नक्की काय? समाधान कशात आहे? एक महाभारतातला महाराज प्रसंग सांगतो. ज्या वेळेला पांडव वनवासात होते, पांडव वनवासाला गेले होते, शकुनी मामाने जे काही केलं त्याच्यामुळे पांडव वनवासाला गेले होते. वनवासामध्ये असताना, अरण्यामध्ये फिरत असताना पांडवांना तहान लागली. मग तहान लागल्यानंतर गव्हर्नमेंटची ड्रिंकिंग वॉटर सप्लाय कुठे आहे असं तर नक्कीच नव्हतं. मग नक्कीच त्यांना कुठल्या तरी विहिरीचा, विहिरी पण नसतील त्यावेळेला, तलावच असतील, तलाव सरोवर जे काय. मग आता पाणी पियाला पाहिजे. मग एखाद्या घनदाट अरण्यामध्ये त्या वनवासामध्ये चालत असताना ते पाण्याचं नक्की लोकेशन कुठे आहे किंवा तो कुठे आहे हे ते चालतेच ना. आता आपण ना फाट्याला जायचो तेव्हा आपल्याला माहित होतं वाटीचं पाणी कुठे आहे, कुठलं पाणी कुठे आहे. म्हणजे आम्ही जायचो, आई आई बरोबर जायचो मी पण लाकडांना वगैरे, आमची सगळी गावातली सगळीच लाकडांना इकडे डोंगरावर जायची. पण त्यातला जो जाणकार आहे त्याला माहित होतं तहान लागले, हो इथून तिकडे खाली जा, तिकडे खाली ती पाण्याची वाटी आहे, तिथलं पाणी थोडंसं असं निवळ आणि पी. पण त्या पांडवांना माहित होतं का की पाणी आता कुठे आहे? मग त्यांनी काय केलं, आता कोणीतरी पाणी शोधायला गेलं पाहिजे, सगळेच कसं शोधत बसायचं पाणी. मग त्यांनी पाणी शोधायसाठी आता युधिष्ठिर मोठा होता, आता मोठा जाईल का? नेहमीप्रमाणे लहानाचा पहिला नंबर येतो. आमचा विनोद बोलतो, आम्हालाच लावतोस का आम्हाला? भावकीची मिटिंग असली, विनोद का रे तू आम्हालाच सांगतोस, लहान ना, विठाला विठाला विठाला. मग आता सहदेवाला पाठवला. सहदेव ते पाणी शोधत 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 त्या अरण्यामध्ये गेला आणि एका ठिकाणी त्या सहदेवाला तलाव दिसला. तलाव दिसल्यानंतर सहदेव त्या ठिकाणी ते पाणी खुश झाला तो, अरे पाणी दिसलं दिसलं पाणी, मस्त पाणी दिसलं. तुमच्याकडे सगळं काय असू द्या, पैसे वगैरे सगळं असू द्या, आणि तुम्हाला तहान लागले आणि तुमच्याकडे पाणी नसेल. मी जेव्हा कधी कधी खूप तहान लागले आणि पाणी पिलं की म्हणतो वा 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 खूप मस्त बोलतो मी असा, रोज बोलतो, जीव शांत होतो ना एकदम. आता त्या सहदेवाला पाणी दिसल्यानंतर सहदेव एकदम आनंदित झाला ना, पाणी दिसलं पाणी दिसलं. पाणी घ्यायला गेल्यानंतर पाण्याला स्पर्श करायच्या अगोदर आकाशवाणी झाली. महाराज लोकांना दृष्टांत माहीतच असेल, यक्ष. आता तो यक्ष तिथे आकाशवाणी आली, ए थांब, don't touch my water, असा म्हणला असेल का? माझ्या पाण्याला स्पर्श करू नकोस, हे माझं पाणी आहे. तुला जर ते पाणी प्यायचं असेल किंवा तुला सोबत ते न्यायचं असेल तर तुला माझ्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतील. कोण बनेगा करोडपती सुरू झालं लगेच तिथं, ये लो आपके लिए अगला एक करोड का सवाल. असं होतं का? नाही. तो यक्ष त्या सहदेवाला बोलतोय की माझ्या प्रश्नांची उत्तरं दे. ते पांडव बारका असला म्हणून थोडं घाबरणार आहे, त्यानं त्याच्या त्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं, सहदेवानं त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. तू कोण असशील तो असशील, मी पाणी नेणार. मग त्या सहदेवाने पाण्याला स्पर्श केला, निर्जीव झाला. बरोबर, सहदेव निर्जीव झाला. इकडे चौघ भाव विचार करतात, सहदेव गेलाय, अजून आला नाही, अजून आला नाही. आता त्याला शोधायला डबल दुसरा कोणतरी पुन्हा गेलाच पाहिजे ना. मग त्यांनी पाठवलं कुणाला? नकुल. नकुल गेला, तशीच घटना घडली. एक्सप्लेन पुन्हा स्पष्टीकरण देत बसत नाही. त्याने पण त्याच्या प्रश्नांची उत्तरं दिली नाहीत, तरी त्याला सांगितलं, अबे तुझा भाऊ तर निर्जीव पडला आहे, तुझं पण ते हाल होतील. त्याने नाही ऐकलं. पाच पांडव आम्ही, त्याने पण काय केलं, पाण्याला स्पर्श केला, निर्जीव झाला. अर्जुन गेला, मग मोठे पैलवान गेले, कोण? भीम. आता हेच नाही त्याला घाबरले तर भीम घाबरणार आहे? अरे मी भीम, भीमाने सुद्धा त्याच्या प्रश्नांची उत्तरं दिली नाही आणि भीम सुद्धा निर्जीव झाला. आता जेव्हा एखादं कार्य लहान भावांनी होत नाही तेव्हा मोठा तर गेलाच पाहिजे ना. मग जो मोठा बंधू आहे कोण? युधिष्ठिर, धर्मराज, धर्मराजा. युधिष्ठिर गेल्यानंतर तो त्या ठिकाणी यक्ष म्हणतो, पहिला तर युधिष्ठिर ते बघतो आणि बोलतो, अरे हे काय, माझ्या भावांना कुठलं शस्त्र मारलं नाही, कुठली इजा नाही किंवा काय नाही, आणि या ठिकाणी निर्जीव पडलेत. तो हुशार होता, त्याने ओळखलं इथं काहीतरी दैवी शक्ती असायलाच पाहिजे. किंवा त्याच्या मनामध्ये पहिला असं आलं, हे शकुनी मामानं दुर्योधनानंतर काय विष बिष टाकून ठेवलं ना आमच्यासाठी मारायसाठी, ते करू शकतो, शकुनी होता तो. मग पण युधिष्ठिर हुशार. मग युधिष्ठिराने तिथं विनंती केली, बाबा तू कोण आहेस, तू कोणतरी दैवी शक्ती दिसतोयस. मग तो यक्ष बोलतो, हे बघ युधिष्ठिरा, तुझ्या भावांनी माझं ऐकलं नाही म्हणून ते निर्जीव झाले, मृत पावले. तू सुद्धा जर माझ्या प्रश्नांची उत्तरं दिली नाही तर तू सुद्धा निर्जीव होशील. पण युधिष्ठिर हुशार होता. जे रग दाखवणारे असतात ते वेगळे असतात, आणि जो दिमागाने काम करतो, विचार करून जो काम करतो तो हुशार म्हणतात ना. मग त्याने विचार केला, ठीक आहे तू मला प्रश्न विचार. तर त्याच्यामध्ये भरपूर सारे प्रश्न, मला काय तेवढे प्रश्न माहीत पण नाहीत, पण भरपूर सारे प्रश्न त्यांनी त्या यक्षाने युधिष्ठिराला विचारलेले होते. त्याच्यातले मी काही चार प्रश्न आता नीट लक्ष देऊन ऐका. जरी पूर्ण कीर्तन जरी नाही समजले, ह्या चार प्रश्नांची उत्तरं जरी कळली तरी मला असं वाटेल माझ्या सारख्या अल्पबुद्धीला की काहीतरी तुमच्या कानावर गेलं जे आयुष्यभर लक्षात ठेवाल तर त्याचा फायदा होईल. विठाला विठाला विठाला. आता प्रश्न नीट ऐका. को बोधत किम आश्चर्यम का पंथ का च वार्तिका मम एताना चतुरा प्रश्नान कथा इत्व जलम पिब. युधिष्ठिरा, माझ्या या चार प्रश्नांचं उत्तर दे, मग ते तू पाणी पी आणि सोबत जेवढं पाहिजे तेवढं टँकर भरून घेऊन जा. तेव्हा टँकर नव्हते, आपल्या आत्ताच्या भाषेत बोलते मी, आम्ही लय अनुभवले टँकरचं पाणी लहान असताना असं. तर मग युधिष्ठिराला प्रश्न काय विचारले? को बोधत आहे? पहिला प्रश्न, या जीवनामध्ये सगळ्यात सुखी, आनंदी किंवा समाधानी कोण आहे? आपण समाधानावरून चाललो होतो. दुसरा प्रश्न, को मोदते किम आश्चर्यम. या जीवसृष्टीतलं सगळ्यात मोठं भयानक आश्चर्य काय आहे? हा दुसरा प्रश्न नीट लक्षात ठेवा. उत्तर कधी देईल तेव्हा देईल मी, पण प्रश्न कधी तर लक्षात ठेवा. को मोदते किम आश्चर्यम का वार्ता का पंथा. तिसरा प्रश्न, का पंथा या जीवनामध्ये असा कुठला मार्ग सुखकारक आहे? मार्ग म्हणजे मार्ग. हा तिसरा प्रश्न नीट लक्षात ठेवा. अनुभव आहेत म्हणजे मला काही टेन्शन नाही, ते लक्षात ठेवतील. विठाला विठाला विठाला. को मोदते किम आश्चर्यम का पंथा काच वार्तिका. या जगातली सगळ्यात अशी इंटरेस्टिंग म्हणजे अशी कुठली ताजा खबर आहे? हा कुठला प्रश्न आहे? चौथा प्रश्न. आता असं प्रश्न विचारल्यानंतर पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पहिला प्रश्न काय होता की या जगामध्ये समाधानी, सुखी किंवा आनंदी कोण आहे? पहिला प्रश्न. आता युधिष्ठिर त्याला उत्तर देतो. पच्चमेहानी षष्ठे वा शाकम पच्चती स्वगृहे अउणीच्या प्रवासीच स वारीचार मोदते. हे यक्ष, पच्चमेहानी षष्ठे, पाचव्या किंवा सहाव्या दिवशी, पच्चमेहानी षष्ठे शाकम पचती स्वगृहे, पाचव्या किंवा सहाव्या दिवसापासून ज्याच्या स्वतःच्या घरामध्ये, शाखम म्हणजे शाकाहारी भाजी, ते दुसरं नाही, पाचव्या सहाव्या दिवसापासून आपल्या स्वतःच्या घरामध्ये जो शाकाहारी जेवण जेवतो, पच्चमे हानी षष्ठे वा शाकम पचती स्वगृहे, म्हणजे ज्याच्या घरामध्ये पकतं, अऋणीच्या प्रवासीच, अऋणी ज्याच्यावर कुठल्याही प्रकारचं ऋण नाही, काय नाही, कर्ज नाही, बँकवाले फोन करून त्रास देत नाहीत, ए बाबा अरे गाडीचा ई एम I कधी भरशील, दादागिरी पण करतात, त्यांनी ठेवलेले असतात ना, माणसं ठेवलेले असतात, कर्ज घेतलं तुम्ही बघा, कॉल करतात, कधी कधी मला पण फोन येतो, म्हणजे माझं कर्ज आहे असं नाही, चुकून येतो, बाबा तुम्ही भरलं नसेल तर भरा, बाबा तू चेक कर अकाउंट, ऑलरेडी पैसे जमा झालेले आहेत. विठाला विठाला विठाला. अऋणीच्या प्रवासीच, प्रवासी ज्याला आपल्या जीवनामध्ये सगळं भोग भोगण्यासाठी, प्रवासी म्हणजे कोण, जो आपला जो एरिया आहे, आपला देश सोडून ज्याला परदेशात जावं लागतं जीवन जगण्यासाठी, तो प्रवासी.
ज्याच्यावरती कर्ज आहे तो काय आहे? दुखी आहे. मग तो संतोषी किंवा समाधानी असेल का? नाही. मग इथं समाधानी कोण आहे? ज्याच्या घरामध्ये पाचव्या सहाव्या दिवसापासून शाकाहारी जेवण स्वतःच्या घरामध्ये होतं, ज्याच्यावर कुठल्याही प्रकारचं कर्ज नाही, ज्याला स्वतःचं जीवन जगण्यासाठी बाहेरच्या देशामध्ये परदेशात जावं लागत नाही, तो सर्वात सुखी आणि तो समाधानी आहे. म्हणून विचार करावा लागतो असं महाराज म्हणतात. मला सांगा, समाधान असंच मिळेल का? आपण मगाशीच म्हणलो, जसं देवाने ठेवलेलं आहे, ठेविले अनंते तैसे
ते तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे.
ठेविले अनंत तैसे राहावे, ठेविले अनंत तैसे राहावे, ठेविले अनंत तैसे राहावे, ठेविले अनंत तैसे राहावे.
चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान,
ते असू द्यावे समाधान, ते असू द्यावे समाधान.
समाधान, ठेविले अनंते तैसे राहावे,
ठेविले अनंत तैसे राहावे, ठेविले अनंत तैसे राहावे, ठेविले अनंत तैसे राहावे.